आणि या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय, खासदार सुप्रिया सुळे यांच्या निलंबनानंतर आता Indapur राष्ट्रवादी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. Indapur मध्ये राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष महारुद्र पाटील बोलतायत, तो रिपोर्ट आपल्याला थेट लाईव्ह दाखवतायत आमचे प्रतिनिधी विजय कुमार गायकवाड. तेव्हा थेट जाऊयात पाहण्यासाठी.
भारताच्या संस्थेमधून आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि आदरणीय अमोल कोल्हे साहेब यांच्यासह एकशे एक्केचाळीस खासदारांना ह्या भाजप सरकारने संसदेमधून निलंबित केलेलं आहे आणि ह्या भारत देशामध्ये एक प्रकारची हुकुमशाही चाललेली आहे. त्यामुळं आम्ही सर्वांनी या ठिकाणी ह्या बी जे पी सरकारचा निषेध केलेला आहे आणि तसं निवेदन Indapur चे तहसीलदार यांना दिलेलं आहे. आज आपण पाहतोय देशामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये ई डी असेल, सी बी आय असेल, यांच्यामार्फत एक जे विरोधी खासदार आहेत, आमदार आहेत, यांच्यावर धाडी टाकणं, अनेक प्रकारचा त्यांचा मानसिक छळ करणं हे काम बी जे पी सरकारच्या माध्यमातून ह्या देशामध्ये चालले आहेत. आज ह्या देशामध्ये लोकांनी भीतीखाली आहे, संपूर्ण समाज भीतीखाली आहे. लोकांना वाटतं की या देशामध्ये हिटलरशाही परत चालू होती की काय, असे ह्या मोदी सरकार आणि भाजप सरकारचं काम चालू झालेलं आहे. यामुळं मी ह्या भारत देशातील जे लोकसभेमध्ये खासदार आवाज उठवतात त्या आवाज दाबण्याचं काम ह्या आज भाजप सरकारकडून देशामध्ये चाललेलं आहे. या सर्वांचा मी निषेध करतो.